नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनेलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनात महायुतीच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर एकवीस दिवसांनी मंत्रिमंडळ विस्ताराला मुहूर्त मिळाला आहे. दरम्यान भाजपाकडून प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्रिपदाची संधी दिली गेली आहे. बावनकुळे मंत्री झाल्यानं आता त्यांना पक्षाचं प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करता येणार नाही. त्यामुळे दुसऱ्या नेत्याकडे प्रदेशाध्यक्ष पद सोपवलं जाणार आहे. यासाठी आता मुख्यमंत्री फडणवीसांच्या विश्वासू नेत्यांचं नाव आघाडीवर आहे. रवींद्र चव्हाण हे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ठाणे जिल्ह्यातल्या डोंबिवली विधानसभा मतदारसंघातून रवींद्र चव्हाण हे आमदार झाले आहेत. महायुतीच्या आधीच्या सरकारमध्येही ते मंत्री होते. आताही ते मंत्री होतील असं म्हटलं जात होतं, पण त्यांच्याकडे भाजप आता प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवणार आहे. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत प्रशत शतप्रतिशत भाजपासाठी रवींद्र चव्हाण यांना जबाबदारी दिली जाणार आहे. दोन हजार एकोण एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीत एकट्या भाजपाचे दोनशेपेक्षा जास्त आमदार निवडून आणण्याचं त्यांचं उद्दिष्ट आहे. दोन हजार सातमध्ये रवींद्र चव्हाण हे भाजपाचे नगरसेवक म्हणून निवडून आले होते, तर दोन हजार नऊच्या विधानसभेला त्यांना भाजपाने उमेदवारी दिली. दोन हजार नऊ पासून आतापर्यंत ते चारही विधानसभा निवडणुकीत विजयी झाले आहेत. याशिवाय त्यांनी ठाणे जिल्ह्यातल्या महापालिका निवडणुकांमध्ये भाजपाला मोठं यश मिळवून दिलं. राज्यमंत्री म्हणूनही त्यांनी काम केलं आहे, तर रायगड पालघर जिल्ह्याचे पालकमंत्रीही ते होते. राज्यात महाविकास आघाडी सरकार पाडून शिंदे फडणवीस सरकार आणण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. जून दोन हजार एकोणावीसमध्ये सार्वजनिक बांधकाम खातं त्यांच्याकडे सोपवलं होतं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत कोकणातील एकोणचाळीसपैकी पस्तीस जागा महायुतीला जिंकून देण्यात त्यांनी महा महत्त्वाची भूमिका बजावली. रवींद्र चव्हाण यांना एकनाथ शिंदे यांचे विरोधक म्हणूनही ओळखलं जातं. एकनाथ शिंदे आणि रवींद्र चव्हाण यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ठाणे जिल्ह्यात झाली. आपापल्या पक्षाची ताकद वाढविण्यासाठी त्यांच्यात चढाओढ असते. आता थेट शिंदेंच्या ठाण्यातल्या नेत्यांकडे भाजप प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवत असल्याचे असल्याने याची चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.